विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा एक ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. एक ऑगस्ट ते सात ऑगस्टपर्यंत चेअरमन अभिजित पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमानं हा वाढदिवस पंढरपूर मंगळवेढ्यासह माढा तालुक्यामध्ये साजरा केला जातोय. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये विविध ठिकाणी बॅनर लावण्यात आले असून त्यांच्या समर्थकांकडून त्या बॅनरवरती भावी आमदार अभिजित पाटील असा उल्लेख करण्यात आला आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या हालचाली सध्या सुरू झाल्या असून अवघ्या दोन ते तीन महिन्यामध्ये या निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. त्यासाठी अनेक नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं आहे. गतवर्षी अभिजित पाटील हे शरद पवार यांचे सोलापूर जिल्ह्यातील समर्थक म्हणून ओळखले जात होते. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी मोठा डाव टाकत अभिजित पाटील यांना आपल्याकडे खेचून घेतलं होतं. फडणवीस यांनी अभिजित पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला थक हमी देत अभिजित पाटील यांना आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न केला आहे. नुकत्याच झालेल्या आषाढी एकादशीमध्ये मात्र अभिजित पाटील यांनी भाविकांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या बॅनरवरती राजकीय नेत्यांचे फोटो मात्र छापण्याचे टाळले होते. वाढदिवसाच्या निमित्तानं अभिजित पाटील यांच्या समर्थकांकडून अभिजित पाटील यांचा भावी आमदार असा उल्लेख केला आहे. मात्र कोणत्या मतदारसंघातील हे मात्र गुलदस्त्यात ठेवलं आहे. कार्यकर्त्यांनी अभिजित पाटील यांचा भावी आमदार असा उल्लेख केला असला तरी अभिजित पाटील हे कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार हे येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघांमध्ये भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे, प्रशांत परिचारक, भगीरथ भालके यांची नावे चर्चेत आहेत. तर माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील घराण्यातील शिवतेजसिंह मोहिते पाटील, आमदार बबनदादा यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे, माढ्याच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे यांची नावे चर्चेत आहेत. त्यामुळे अभिजित पाटील हे माढा मतदारसंघातून उभे राहणार की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात उभा राहून निवडणूक लढवणार हे वाढदिवसाच्या निमित्तानं ते जाहीर करतील अशी अपेक्षा कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. आणि ही निवडणूक लढवत असताना अभिजित पाटील हे मात्र नेमका कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.